श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे मंगळवार आणि या मंगळवारच्या शुभ दिवशी आलेलं आहे लक्ष्मीपूजन. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणता ना कोणता वार जो आहे तर तो कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित केलेला असतो. मंगळवार माता लक्ष्मीला समर्पित असतो, त्यासोबतच शुक्रवारसुद्धा माता लक्ष्मीला समर्पित असतो. आणि या मंगळवारी आलेलं आहे दीपावलीमधील लक्ष्मीपूजन. तर या शुभ दिवशी आपल्याला या शुभ वेळेमध्ये आपल्या घरामध्ये या ठिकाणी असा एक दिवा लावायचा आहे. दिव्याखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. यामुळं आपल्या घरात धनधान्य संपत्तीची बरकत होणार आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये जो सण अनेक सण उत्सव येत असतात आणि त्यामध्ये दीपावलीचा जो उत्सव आहे तर तो अगदी आनंदात उत्साहात साजरा केला जातो. या दीपावलीमध्ये बघा, वसुबारस असेल, रमा एकादशी असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल, धनत्रयोदशी असेल, भाऊबीज असेल, पाडवा असेल तर तो अतिशय उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक दिवसाचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवतेची या दीपावलीमध्ये पूजा केली जाते आणि आज मंगळवार आहे, आज लक्ष्मीपूजन आलेलं आहे. तर लक्ष्मीपूजन जे आहे तर सायंकाळच्या वेळी केलं जातं. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी माता लक्ष्मीसोबतच भगवान कुबेरदेव आणि आपली कुलदेवी यांची आपण या दिवशी आवर्जून पूजा करत असतो. आपल्या घरामध्ये असणारा जो झाडू आहे किंवा केरसुने आहे ती माता लक्ष्मी स्वरूप मानून तिची देखील पूजा केली जाते. आणि ही सर्व पूजा केल्यानंतरनं बघा, या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 10 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि हे जे शुभ वेळेत जे पूजा आहे तर ती आपल्याला करून घ्यायची आहे. पूजा करून घेतल्यानंतर ना आपल्याला बघा, पूजेची सर्व मांडणी करून झाल्यानंतर आपल्याला शेवटी धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि नंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्यासोबतच तुळस जी आहे तर ती माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. त्यामुळं तुम्हाला तुळशीजवळ देखील एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वेगळा दिवा घ्यायचा आहे, पितळेचा किंवा तांब्याचा, कोणत्याही धातूचा घ्या.
फक्त तुम्ही मातीचा हा दिवा अजिबात घेऊ नका. तर हा दिवा घेतल्यानंतर ना एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकानं स्वस्तिक काढायचं आहे. कुंकाच्या स्वस्तिक काढल्यानंतर न बघा त्यामध्ये 4 बिंदू आणि 2-2 कडेच्या लाईन ज्या आहेत तर त्या देखील देऊन घ्यायच्या आहेत. आणि यानंतर न स्वतःला बसण्यासाठी पाट घ्यायचा आहे. यानंतर न बघा तुम्हाला मुठभर धणे घ्यायचे आहेत. तर हे धणे अखंड असावेत, कुठेही फुटलेले किंवा त्यांना कीड लागलेली असे धणे आपल्याला अजिबात घ्यायचे नाहीत. हे मुठभर धणे तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि नंतरनं हे जे धणे आहेत तर त्यातील थोडे जे धणे आहेत तर ते तुम्हाला या प्लेटमध्ये सोडायचे आहेत आणि थोडे धणे तुम्हाला माता लक्ष्मीला आपल्या कुलदेवीला अर्पण करायचे आहेत. आणि नंतरनं हा शुद्ध गाईच्या तुपाचा जो दिवा घेतलेला आहे तर तो दिवा या प्लेटमध्ये ठेवून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करायचं आहे. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, आपल्या घरामध्ये कुलदैवतेचा जो वास आहे तर तो कायम असावा, कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असावी, माझ्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी पडू नये अशी तुम्हाला आपल्या कुलदेवीकडे माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे दोन्ही हात जोडून. आणि नंतरनं तुम्हाला दुसऱ्या दिवशी बघा ही पूजा आपण उत्तर पूजा करतो आता लक्ष्मीपूजनाची, तर त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, उत्तर पूजा करण्याअगोदर तुम्हाला खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, आरती ओवाळून घ्यायची आहे, आरती करून घ्यायची आहे आणि नंतरनं तुम्हाला ही जी पूजा आहे तर ती उचलायची आहे. त्यावेळी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो उचलून घ्यायचा आहे आणि याच्यामधील जे धने आहेत तर ते तुमच्या घराबाहेर बघा तुम्ही झाडे लावत असाल कुंडीमध्ये तर त्या कुंडीमध्ये तुम्हाला पेरायचे आहेत. तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे.